पनवेलमधील भिंगारी गावातील निर्जन स्थळी ६ महिन्यांपूर्वी महिलेचा गळा दाबून खून करून पळून गेलेल्या अज्ञात आरोपीला मध्यवर्ती कक्ष, गुन्हे शाखा, नवी मुंबई यांनी नुकतीच अटक केली आहे. पांडव गोरख जाधव उर्फ पांडे असं या आरोपीचं नाव आहे. भिंगारी गावच्या निर्जनस्थळी १० ऑक्टोबर २०२३ला एका महिलेचा खून झाल्यानं पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सहायुक्त संजय येनपुरे, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे दीपक साकोरे, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा नवी मुंबई अमित काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अजय कुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती कक्ष गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे, सह पोलीस निरीक्षक हर्षल कदम, सह पोलीस निरीक्षक दशरथ विटकर, सह पोलीस निरीक्षक शशिकांत पवार, सह पोलीस निरीक्षक श्रीनिवास तुंगेनवार, सह पोलीस निरीक्षक घेगडमल, सह पोलीस निरीक्षक अलका पाटील, मंगेश वाट, उर्मिला बोराडे, नितीन जगताप, शशिकांत शेंडगे, अनिल यादव, महेश पाटील, महेश अहिरे, सचिन टिके, अजय कदम, निलेश किंद्रे, सतीश चव्हाण, अशोक पाईकराव, नितीन परोडवार यांच्या पथकानं सुरू केला असता तांत्रिक तपास आणि मयत महिला हिच्या संपर्कात असणाऱ्या व्यक्ती आणि परिसरात राहत असणाऱ्या व्यक्ती यांच्याकडील माहितीच्या आधारे आणि गुप्त बातमीदार यांनी मयत महिलासोबत राहणारा अनोळखी इसम याबाबत दिलेली माहिती, त्याच्याबाबतचा तपास व मयत महिलेचा खून झाल्यापासून सातत्यपूर्ण केलेला तपास यावरून सदर महिलेचा गळा दाबून परांगदा झालेल्या अनोळखी इसम यानेच खून केल्याचं प्रथम दर्शनी निष्पन्न झालं. अनोळखी इसम हा 29 मार्च 2024 रोजी ओरियन मॉल पनवेल येथे असल्याबाबतची माहिती पोलीस हवालदार महेश पाटील यांना मिळाल्यानं मध्यवर्ती कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांनी तात्काळ सहपोलीस निरीक्षक अलका पाटील, सहफौजदार मंगेश वाट बोराडे यांचं पथक पाठवून पांडव गोरख जाधव उर्फ पांड्या याला शिताफीनं ताब्यात घेऊन मध्यवर्ती कक्ष गुन्हे शाखा बेलापूर नवी मुंबई येथील कक्षात आणलंय. त्याच्याकडे सतत ७ ते ८ तास कौशल्यपूर्ण चौकशी करून तो गुन्हा घडल्यापासून स्वतःचं अस्तित्व बदलून महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये व गुजरात राज्यातील सुरत येथे राहत असल्याचं सांगून गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं पुढील तपासकामी पनवेल शहर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलंय. अटक आरोपी आणि मयत महिला यांचे प्रेमसंबंध असून घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत महिला यांनी दारू पिऊन आपापसात झालेल्या भांडणातून आरोपी यानं मयत महिलेचा गळा दाबून खून केला असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. अशाच बातम्यांसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.